नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी आपल्याला सेवेमध्ये कसे आणतात आणि ते आपल्याकडून ती सेवा पूर्ण पण कशी करून घेतात याची थोडीशी माहिती देणार आहे. आणि माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर त्याकरता मी तुम्हाला एक छोटासा अनुभव शेअर करणार आहे. आणि त्या ताई आहेत कराडवरून, सातारा कराड आहे ना तिथून आहेत त्या ताई आणि त्यांचं नाव पूनम धुळप असं आहे. तर या ताई स्वामी सेवेत कधीही नव्हत्या आणि त्यांना स्वामी सेवा म्हणजे काहीही माहीत नव्हतं. तर त्यांचे मिस्टर थोडंफार स्वामींचं करायचे आणि अक्कलकोटला वगैरे जाऊन यायचे, पण या ताईंना कधीही स्वामी सेवेची आवड नव्हती किंवा त्यांना असं मनातून कधी वाटलं नव्हतं की स्वामी सेवा करायला पाहिजे. तर त्या ताईंचा थोडासा प्रॉब्लेम होता की आजारपण सारखं असायचं त्यांच्या घरामध्ये. त्या सतत महिन्यातून एकदा दोनदा अशा आजारी पडायच्या आणि डॉक्टरकडे जावं लागायचं. काही ना काहीतरी त्यांचं तब्येत कमी जास्त व्हायची, आजार व्हायचा आणि काही ना काहीतरी पैसे खर्च व्हायचे, नेहमीच व्हायचे आणि सारखं हे चालू असायचं. तर त्यांनी एकदा मला कॉल केलेला की असा असा प्रॉब्लेम होत आहे आणि मी सारखी आजारी असते, म्हणजे घरामध्ये कोण ना कोणतरी आजारी असतं आणि मी पण सारखी आजारी असते आणि कितीही पैसे खर्च केले तरी आज हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर दुसऱ्या वेळेला वेगळाच काहीतरी प्रॉब्लेम येत असतो आणि हेल्थ इश्यू वाढत चाललेले आहेत. आता मी अशा वेळेला काय करू? तर त्यावेळेला मी त्यांना एक सजेस्ट केलेलं होतं की तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करा. आणि त्या दिवशी त्यांना काही एवढं बरोबर वाटलं नाही, म्हणजे त्या म्हणाल्या की मला काही स्वामींचं असं मनापासून वाटत नाही करायला. मला त्यांनी ते पण सांगितलं की मला असं आतून वाटत नाही आहे की मी स्वामी सेवा करायची, मग मी कशी करणार? तर मी त्यावेळेला त्यांना फक्त एवढंच सांगितलेलं होतं की तुम्हाला मूर्ती किंवा फोटो वगैरे असलं काहीही आणण्याची गरज नाही आहे घरामध्ये, फक्त तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, षडाक्षरी मंत्र म्हणायला सुरुवात करा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र फक्त तुम्ही जपा, दुसरं काहीही करू नका. तर त्या दिवशी त्यांनी तसं केलं, तो मंत्र म्हणायला मनातल्या मनामध्ये सुरुवात केली आणि त्यामुळे त्यांना एक प्रचिती आली. आणि त्या कधीही टी व्ही बघत नाहीत. ताईंनी मला अनुभव पण सांगितलेला होता, त्या कधीही दिवसभरात टी व्ही बघत नाहीत, त्यांच्या टी व्हीवरती ते दिवसभरात कधीही पिक्चर बघत नाहीत आणि त्यांची टी व्ही फक्त लहान मुलं त्यांची बघतात आणि त्यांचं जे काही असेल कार्टून वगैरे ते सर्व बघत असतात. त्या ताई कधीही टी व्ही बघत नाहीत, कोणताही पिक्चर कधी लावला जात नाही त्यांच्या घरामध्ये. मोकळ्या वेळेत मुलं शाळेवरती गेल्यानंतरसुद्धा त्या वेगळं काहीही टी व्हीमध्ये पाहत नाहीत.
तर अशा वेळेला त्यांना एक छोटीशी प्रचिती आली, ती म्हणजे अशी की त्या दिवशी त्यांच्या मुलीने टी व्ही लावलेला होता आणि इतर वेळेला त्यांची मुलगी कधीही पिक्चर लावत नव्हती, पण त्या दिवशी त्यांनी काय माहीत नाही त्या मुलीने पिक्चर लावलेला होता आणि तो पिक्चर होता स्वामींचा पिक्चर. आणि त्या मुलीने त्याच्या मम्मीला हाक मारली आतून की मम्मी स्वामींचा पिक्चर लागला आहे, तू ये बघायला. त्यांचं नामस्मरण चालू होतं मनातल्या मनामध्ये आणि त्या बाहेर आल्या. बाहेर येऊन बघितलं तर तो पिक्चर लागलेला होता, तो देऊळबंद पिक्चर लागलेला होता, मराठी मूवी, आणि खूप छान आहे तो पिक्चर. मी तर खूप वेळा बघते, माझा खूप फेवरेट आहे हा स्वामींचा पिक्चर, अतिशय अप्रतिम तो पिक्चर आहे. तर तो पिक्चर त्यांनी बघितला, त्यांना खूप छान वाटलं, खूप आनंद वाटला स्वामींचा पिक्चर बघून. तर त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला जेव्हा त्यांची मुलगी यूट्यूब घेऊन बसलेली होती बघत मोबाईलमध्ये, आणि त्यामध्ये सर्व स्वामींचं येत होतं, सर्व ती तिने कधीही सर्च मारलेला नव्हता ताईनी त्या, आणि ते सगळं स्वामींचं येत होतं त्यावरती. कारण आपण ज्या वेळेला जे बघतो तेच आपल्याला दिसतं. मोबाईलमध्ये यूट्यूबवरती मुलांचंच सर्व चालू होतं, त्या काही बघत नव्हत्या वेगळं काही, त्या फक्त रेसिपीज वगैरे असं बघायच्या यूट्यूबवरती. पण त्या दिवशी मात्र त्यांच्या यूट्यूबवरती फक्त स्वामींचे व्हिडिओज आणि स्वामींचे फोटोज येत होते. आता हा दुसरा त्यांना अनुभव आला त्याच दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी पण असं झालं की ते ताई थोडंसं भजनी मंडळ वगैरे त्यांचा बचत गट आहे आणि थोड्या महिला आहेत त्यांच्यासोबत, तर त्या बचत गट वगैरे चालवतात, अशा काही गोष्टी असतात त्यांच्या, आणि त्यात अभंगाच्या स्पर्धा वगैरे असं काहीतरी त्या घेत असतात. तर त्यामध्ये त्यांना कधीही त्यांनी तारक मंत्र इथून मागे ऐकलेला नव्हता आणि त्या थोडंसं सिंगिंग पण करतात त्या ताई, आणि त्यांना म्हणजे सर्व महिलांसाठी एक एक गाणं आलेलं होतं वाटणीला, पण त्या ताईंना मात्र तारक मंत्र म्हणायला सांगितलेलं होतं सर्व महिलांनी, आणि त्यांनी तारक मंत्र कधीही म्हटला नव्हता, पण त्यांनी यूट्यूबवरती जाऊन परत तो तारक मंत्र ऐकला आणि त्या पद्धतीने तो पाठ केला आणि तो तारक मंत्र त्यांनी त्यांच्या कार्यक्रमामध्ये बोलून दाखवला. आता हे झाल्यानंतर आणखीन त्यांना आणखीन एक प्रचिती आली, ती म्हणजे अशी, तर त्यांनी कोणत्या तरी लर्निंग अकॅडमीमध्ये पार्टिसिपेट झालेल्या होत्या त्या ताई, आणि त्यामध्ये त्यांच्या क्लासेस असायचे, ऑनलाईन क्लास असायचे आणि ते पण पॉझिटिव्हिटीचे वगैरे असे काही क्लास त्यांनी केलेले होते आणि त्या जॉईंट होत्या त्यामध्ये. आणि तिथे रोज लेक्चर असायचं, प्रत्येकाचे एक्सपिरियन्स ते लोकं सांगायचे. आणि त्यामध्ये एक ताई होत्या आणि ते ताईंनी स्वामींचे अनुभव सांगायला सुरुवात केली. तर कधीही त्या ताई मला म्हणाल्या की कधीही इथून मागे स्वामींचा अनुभव कुणीही सांगितलेला नव्हता आणि आमचं वेगळ्या पद्धतीचा क्लास आहे, आणि त्यामध्ये एका ताईंनी स्वामींचा अनुभव सांगायला सुरुवात केली. आणि त्या दिवशी त्यांना एवढे अनुभव आले होते एक दोन दिवसामध्ये, आणि ते मला त्या ताईंनी स्वतः फोन करून नंतर सांगितलं की तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मी नुसतं नामस्मरण करायला सुरुवात केली आणि त्यानंतर मला हे सगळे स्वामींचे संकेत मिळाले. म्हणजे स्वामी मला या सेवेमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतात, पण तुमच्यामुळे मला हे स्वामी सेवेत येणं शक्य झालं. अशा ताई त्या म्हणाल्या, त्या भावूक पण झाल्या होत्या आणि त्यांनी मला thanks म्हटलं. किती वेळा त्यांनी मला thank you म्हटलं आणि मी त्यांना सांगितलं, आता जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही स्वामींचा फोटो आणा आणि त्या पद्धतीने मी जसं सांगते तसं त्या पद्धतीने करा, तुम्हाला जशी जमेल तशी सेवा करायला सुरुवात करा. आणि त्यानंतर त्या ताईंनी सेवा करायला सुरुवात केली आणि त्या आज खूप चांगल्या आहेत आणि खूप छान आहेत आणि त्यांचं घरातलं वातावरण पॉझिटिव्हिटीने भरलेलं आहे आणि आज त्या आनंदी आणि सुखी जीवन जगत आहेत. आणि त्या मला वारंवार फोन करतात, thanks म्हणतात आणि आता स्वामी सेवेलासुद्धा सुरुवात केलेली आहे त्यांनी आणि त्यांचं अजूनही चांगलं होणार आहे स्वामी सेवेने. आणि असा होता हा स्वामी सेवेतील छोटासा अनुभव त्या ताईंचा. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की स्वामींना ज्यांना सेवेमध्ये आणायचं असतं ते त्यांना सेवेमध्ये आणतातच. निमित्त मात्र आपण असतो, आपण काही मोठं कार्य करत नाही आहे, पण हे कार्य खूप पुण्याचंसुद्धा आहे. आणि अशा आपल्या आजूबाजूला कितीतरी ताई असतील, कितीतरी दादा असतील, कितीतरी लोकं आहेत जे संसारामध्ये त्यांना त्रास होतो, अशा गोष्टी घडत असतात किंवा आजारपण असतात, लहान मुलांचे पण किती प्रॉब्लेम चालू झालेले आहेत आता सध्याच्या काळामध्ये. तर आपण त्यांना अशी मदत करूया, सर्वांनी मिळून प्रत्येकाला आपण स्वामींच्या सेवेमध्ये आणण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे आपलं तर चांगलं होणारच आहे, पण आपल्या मुला लेकरांना खूप आशीर्वाद मिळणार आहेत आपल्या स्वामींचे आणि ते आपल्यासोबत कायमस्वरूपी राहणार आहेत. म्हणजे आपल्या आयुष्यातलं सगळं टेन्शनच निघून जाणार आहे, कारण आपले गुरु आपल्यासोबत असणार आहेत ना. आणि त्यामुळे आपण फक्त हे पुण्याचं काम करूया, प्रत्येकाला मदत करूया आणि स्वामी सेवेत आणूया. आता ही होती छोटीशी माहिती, स्वामी आपल्याला सेवेमध्ये कसे आणतात आणि आपल्याकडून कशा पद्धतीने सेवा घडवून घेतात. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.